नगरेश्वर प्राथमिक शाळेची शैक्षणिक सहल 2024-25 या शैक्षणिक वर्षातील शैक्षणिक सहल आपण आज कंधारचा भुईकोट किल्ला आणि कंधार शहराच्या ऐसपैस असलेला जगतुंग समुद्र यामध्ये आपण शैक्षणिक सहल काढलेली आहे. पालकांना आणि विद्यार्थ्यांना आजूबाजूचा परिसर आणि ऐतिहासिक वास्तू यांचा परिचय व्हावा आणि इतिहासामध्ये जे जे थोर महान योद्धे होऊन गेलेले आहेत, त्यांनी त्या काळामध्ये भव्य दिव्य असे किल्ले, भुईकोट असो, गड असो, हे कसे बांधले असतील याची आपल्याला कल्पना येते. आणि असे भुईकोट किल्ले महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज, पोर्तुगीज, सिद्दी, त्यानंतर इंग्रज, डच या लोकांनी बांधलेले आहेत. त्यानंतर त्या किल्ल्यांचा जीर्णोद्धार करण्यात आला. विठोजी भोसले, मालोजी भोसले, शहाजी भोसले, शिवाजी भोसले, नंतरचे पेशवेकालीन, नंतर निजामकालीन, अशा विविध काळामध्ये किल्ल्यांचा विकास होत गेला आणि किल्ले गड आजही सुरक्षित आपली त्या इतिहासाची साक्ष देत आहेत. आणि त्या काळामध्ये जीवनशैली कशी होती, राहणीमान कसं होतं आणि किल्ल्याचं बांधकाम मानवाच्या हाताने शक्य होणार नाही, परंतु मानवांनीच ते कार्य करून दाखवलं. खरोखरच हे जगामध्ये जे आठ आश्चर्य आहेत, त्या आश्चर्यापैकीच एक हे बांधकामं, किल्ले, गड, दुर्ग वगैरे असतात. आणि यांचा इतिहास आपण इतिहासामध्ये, विषयामध्ये पाहतो, ऐकतो, वाचतो. तर अशा या ऐतिहासिक किल्ल्याला आपण भेट दिली व भरपूर अशी माहिती, निरीक्षण केलेलं आहे. आणि सरांनी, मॅडमनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना या किल्ल्याची, भुईकोट किल्ल्याविषयी माहिती सांगितली आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा लक्षपूर्वक माहिती ऐकून घेतली. या कामासाठी शाळेचे मुख्याध्यापक मंगनाळे सर, तसेच परदेश सर, कांबळे मॅडम, लद्दे मॅडम, तसेच इतर मॅडम आणि सरांचा या ठिकाणी सहभाग होता. त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि किल्ल्याविषयी बरीचशी माहिती जाणून घेतली, विद्यार्थ्यांना सांगितली. राष्ट्रकूटकालीन किल्ला आहे आपला. राष्ट्रकूटकालीन हा ऐतिहासिक फार प्राचीन अशी संस्कृती या महाराष्ट्रामध्ये कंधार इथे होती. आणि त्याच काळामध्ये आपले काल परवा जे हाजी सय्याचा उर्स झाला आपला, बरोबर आहे? त्या काळामध्ये इथं राक्षसांचं राज्य होतं. उर्स, त्याची आपण सुट्टी भोगतो दरवर्षी, आहे की नाही? दरवर्षी सुट्टी असते बघा. त्या किल्ल्याचा उर्साचा काहीतरी संबंध आहे. कंधारची गादी सुद्धा आहे बघा, महाराजाची गादी आहे ना. ते एकमेकाशी अवलंबून अशा गोष्टी आहेत आणि त्यांचा आपण इतिहास वाचला पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. कंधार ही सर्व संतांची भूमी आहे, संत आणि सुफी संतांची भूमी असल्यामुळं इथे बरेचशी अशी मजारं, म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला, समाधीस्थळं या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि अशा या भव्य दिव्य अशा आजही टिकून असलेल्या या भुईकोट किल्ल्याची माहिती आपण जाणून घेतली आणि आपल्या ज्ञानामध्ये आपण भर पाडून घेतली. अशीच आपण सहल पुढल्या वर्षीसुद्धा इतर ठिकाणी काढूया अशी अपेक्षा ठेवून आजचा या जो आपला सहलीचा कार्यक्रम आपण इथं समाप्त करीत आहोत. सर्वांचं या ठिकाणी मी सहल यशस्वी केल्याबद्दल मंगनाळे सरांचं सुद्धा या ठिकाणी सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो.